नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदा आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होत आहे. भाद्रपद कृष्ण प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंतचा जो काळ असतो त्याला पितृपक्ष म्हटलं जातं आणि तो पितृपक्ष यंदा आठ सप्टेंबरपासून एकवीस सप्टेंबरपर्यंत आहे. पितृऋणातून मुक्त होण्यासाठी आणि पितरांची सेवा आपल्या हातून घडावी यासाठी या पितृपक्षाच्या काळात श्राद्धविधी, तर्पणविधी आपल्या पितरांसाठी केले जातात. शास्त्रात येणाऱ्या एका श्लोकानुसार आयुष्य, पुत्र, यश, स्वर्ग, कीर्ती, पुष्टी, लक्ष्मी, पशु, सौख्य, धन, धान्य या सगळ्या गोष्टी पितृपूजनाने म्हणजे श्राद्ध केल्याने प्राप्त होतात. म्हणजेच काय तर पितरांच्या संतुष्टतेने श्राद्ध करणाऱ्याचा विकासच होतो. म्हणून वर्षभर आपल्याकडून पितरांसाठी काहीही घडत नसेल, श्राद्धविधी होत नसतील तरीसुद्धा पितृपक्षात आपल्या पितरांच्या तिथीला श्राद्धविधी अवश्य करावे. आता जर तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला सुद्धा श्राद्धविधी करू शकतात. सर्व पितृ अमावस्येने पितृपक्षाची समाप्ती होत असते आणि या शेवटच्या दिवशी या सर्व पितरांसाठी श्राद्धविधी केले तरीसुद्धा चालतात. आपल्या शास्त्रात सांगितल्यानुसार स्वर्गात सहा महिन्यांचा दिवस आणि सहा महिन्यांची रात्र असते. याला दक्षिणायन आणि उत्तरायण असं म्हणतात. भाद्रपद महिन्यात आपण महालय श्राद्ध करतो ते दक्षिणायनात करतो. दक्षिणायन म्हणजेच स्वर्गातील रात्र आणि पितृलोकातील दिवस. स्वर्ग हा पृथ्वी पृथ्वीच्या उत्तर बाजूस असून पितृलोक दक्षिणेकडे आहे. त्यावेळी दक्षिणेकडील पितृलोकात दिवस असतो. पितरांना उद्देशून कोणतेही कृत्य करायचे झाले तर ते दक्षिणायनातच केले जातात. पितृपक्षात श्राद्धविधी करणाऱ्यांना अनेक प्रकारचे लाभ होतात. जसं की प्रतिपदेला श्राद्धविधी केले तर उत्तम पुत्राची प्राप्ती होते. द्वितीयेला केले तर कन्या आणि संपत्तीची प्राप्ती होते. तृतीयेला अश्वप्राप्ती, आजच्या काळानुसार यशाची घौडदौड म्हणता येईल. चतुर्थीला श्राद्ध केले तर पशुधन, खाजगी वाहन आणि सुबत्तेचा लाभ होतो. पंचमीला केले तर मुलांना यशप्राप्ती होते. षष्टीला केले असता तेजस्वी संतान प्राप्ती होते. सप्तमीला शेती आणि जमिनीची प्राप्ती होते. अष्टमीला व्यापारात लाभ होतो. नवमीला नोकरी उद्योगात भरभराट होते. दशमीला सुबत्ता आणि वैभव प्राप्त होतं. एकादशीला ऐहिक सुखाचा लाभ होतो. द्वादशीला सुवर्ण लाभ होतो. त्रयोदशीला पद आणि प्रतिष्ठेची प्राप्ती होते. चतुर्दशीला सर्वसामान्य समाधानी जीवन मिळते आणि सर्व आणि सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध पक्ष केले असता सर्व इच्छांची पूर्तता होते. या लाभांकडे जर लक्ष दिलं तर लक्षात येईल की हे सर्व पितृपक्ष फक्त पितरांना सद्गती देणारे नाहीत, तर आपल्यालाही सन्मार्गाला लावणारे आहेत. पितरांच्या कल्याणासाठी केले जाणारे हे विधी आपलं देखील कल्याण करणारे आहेत. मात्र अनेक जणांना शंका अशी होती की पितृपक्षाच्या सुरुवातीलाच चंद्रग्रहण आहे आणि पितृपक्ष संपताना सूर्यग्रहण आहे, तर त्याचा श्राद्धविधींवर काही परिणाम होईल का? तर नाही. तर चंद्रग्रहण जे आहे ते सात तारखेला आहे. रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी संपेल. प्रतिपदा तिथी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनंतर सुरू होईल. म्हणजेच काय, तर ही तिथी आठ सप्टेंबरच्या सूर्योदय पाहणार असल्याने आठ सप्टेंबरपासूनच पितृपक्षाची सुरुवात होते. त्याचबरोबर एकवीस सप्टेंबर रोजी जे सूर्यग्रहण आहे ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्या ग्रहणाचा सूतक काळ देखील विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे या दिवशी श्राद्ध तर्पण करण्यास कोणतीही अडचण नाही. या तारखे एकवीस तारखेला सर्व पितृ अमावस्या आहे, त्यामुळे ज्यांना आपल्या पितरांची तिथी माहीत नाही असे सगळेजण आपल्या पितरांसाठी एकवीस सप्टेंबर रोजी श्राद्ध पक्ष करू शकता. या पितृपक्षासंबंध संदर्भात एक शंका अशी सुद्धा विचारली जाते, जर घरात कुणीही पुरुष व्यक्ती नसेल तर महिला श्राद्धविधी करू शकतात का? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला गरुड पुराणात मिळतं. गरुड पुराणातील अकरा, बारा, तेरा आणि चौदाव्या श्लोकात याबाबत उल्लेख करण्यात आला आहे. तो उल्लेख असा आहे की ज्येष्ठ किंवा कनिष्ठ पुत्राच्या अनुपस्थितीत सून पत्नी श्राद्धविधी करू शकतात. यामध्ये ज्येष्ठ कन्या किंवा एकुलती एक कन्या यांचाही समावेश करण्यात आला आहे. श्राद्धविधीमध्ये श्रद्धा महत्त्वाची आहे. श्रद्धेने श्राद्ध घडत असते. आपल्या पितरांचं स्मरण आणि त्यांची सेवा करण्यासाठी हे पंधरा दिवस असतात आणि त्याचा लाभ आपण अवश्य घ्यावा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.